पुण्यातलं पहिलं धरण भरलं. खडकवासला धरण पहाटे 3:30च्या सुमारास 100% भरलं. या धरणातून मुठा नदीपात्रात सुरुवातीला 2000 क्युसेक्स, सकाळी 4700 क्युसेक्स एवढा विसर्ग करण्यात आला, तर आता 9800 क्युसेक्स प्रतिसेकंद एवढा पाणीसाठा सोडण्यात आलेला आहे. दरम्यान खडकवासला धरणातून अतिरिक्त पाणी जे वाहून जाणार आहे त्यातून बारामती आणि दौंड तालुक्यातलं जनाई शिरसाई योजनेसाठी हे पाणी द्यावं आणि भागातले तलाव भरावेत, अशा प्रकारची सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलेली आहे. या संदर्भात शेतकरी कृती समितीच्या वतीनं कालवा सल्लागार समितीचे सदस्य पोपट खैरे यांनी निवेदन दिलं होतं. या भागामध्ये म्हणजे बारामती आणि दौंड या भागामध्ये पुरेसा पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. सध्या ही पिकं धोक्यात आहेत आणि त्यामुळे खडकवासला धरणातून जे अतिरिक्त वाहून जाणारं पाणी आहे ते पाणी आमच्या भागातील तलाव भरण्यासाठी मिळावं अशी शेतकरी वर्गाची आग्रहाची भूमिका होती.